आमच्या भावा बहिणींना, भावा बहिणींना मी लय म्हणजे इथले आजार आहे मला. काही व्हिडिओ काढायची बी माझी इच्छा व्हायला नाही भावा बहिणींनो. ते सर्दी, खोकला, ताप त्याने मला लय दमवले भावा बहिणींनो. मला काय कळलं काय करू ते. भावा बहिणी, दवाखान्यात गेलो केलं पण काय नाही फायदा. थोडा दुखतंय का नाही? तुम्हाला काय सांगून फायदा व्हायचा आहे तेव्हा भावा बहिणींनो. ते कडाई जेवते या. मला जेवण वाटत नाही भावा बहिणी, कारण की अंग दुखतंय लय. सकाळचं थोडं पुरतं शांत होतंय, संध्याकाळ झाली का नाही का दुखतंय का नाही, मापाच्या बाहेर दुखतंय. आज ताप आलाय आता भावा बहिणींनो. आता काय करू काय नको होतं या भावा बहिणी. रात्री 12-1 वाजता का नाही खोकला येतो का नाही, पण झोप येत नाही मला. लय अवघड झालंय भावा बहिणींनो. आणि आमच्याकडे सारखे असंच असतं कायम स्वरूपी त्यांना सुपारीत असते वाजवायची डीजे कुठं काय कुठं काय कुठं काय ते मोकळ्यातच. काय असं असल्यावर काय नाही भावा बहिणींनो, आपलं असल्यावर काय वाजवत नाही ते. नक्की या व्हिडिओ काढायचं म्हणलं का नाही वाजवत ते. जाऊ द्या भावा बहिणींनो. आता आता गणपती जत्रा चालू झाली आजपासून भावा बहिणींनो, त्यामुळं लिंबवातले गर्दी असेल. त्या गर्दीकडे संपते काय माहिती, लवकर संपावी गर्दी तिथली. कितके तापायला येतोय ना भावा बहिणींनो, काय सांगता सोय नाही. भाऊ आता काय येतं असलं नसलं घरात मी मला आणावं लागतं या. काय तर कुठं कामालाच नाही आयला, काम कुठं होत पण नाही बाबा बहिणीनं. त्याच्यामुळे म्हणलं काम करा भावा बहिणीनं. लुडले कामाचं घेतलं का नाही, समजा माझ्या बोकाडे बसतोय बा काम ते आणि दुखणार, ताप सर खोकला येणार लगेच. लय बेकार झाले भावा बहिणींनो, काय करू काय नको झालं भावा बहिणी. आता लग्नाचा काय विषय ते बघू परत त्याला, आधी आतनं नीट व्हायचं या दुखण्यातनं. भावा बहिणीनं असं मी रस बघतो या कशी बी लग्नाला लावते ती या कुत्र्याची, गाढवाची, बोकडाची, बैलाची, काय बी काय बी दाखवतात भावा बहिणींनो. तर आम्ही का दाखवावं नवीन? आणि ते डोक्यानं गायला आणलंय भावा बहिणीनं. लय डोकं एवढं दुखतंय का नाही मापाच्या बाहेरच.
आता तो तिकडे प्रेमाचे गाणे चालू आहे ते. काय भावा बहिणी, तुम्हाला इथलं सांगायचं लय अवघड आहे आमच्या गावाचं. न न सांगितलेलं बरं होतं मला, पण तुम्ही परत नाव ठेवा मोकळं. काय करू भावा बनवून, एवढं अंग दुखतंय का नाही माफीच्या बाहेरच. तुम्ही माणसाला आता दररोज तो ते चुड काढतोय अंगाचा, हे दुखतंय ते दुखतंय म्हणून, पण तू काय दवाखान्यात जायना असं का ना भावा बहिणीनं. दवाखान्यात जातोय बी, मी गेलतो बी, डॉक्टर नव्हतं त्यावेळेस. डॉक्टर म्हणलं 4 वाजता या. मग 4 वाजता आईला म्हणलं मी, आई तू चल ग सोबत मला. आया म्हणले सकाळ जाऊ. आता बाबून आता तसल्या गर्दीमध्ये, हा तसल्या गर्दीमध्ये आता आयला घेऊन डबल सीट कसे मारू गाडी मी? बाबा असं कुठंच म्हणजे कामाला म्हणतोय दवाखाना असं कोणाचा म्हणजे एवढं ते नाही तुझ्या हाताचा गुण यायला भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, का आता हे तुम्हाला सांगून का फायदा होणार नाही. आता हे संपतंय ते संपतंय मी सांगतोय. आता आला का आता याला पण काय म्हणतो फायदा आहे दवायला. आता ते तिथे बघते करते की कुठवर नाही कुठवर कधी हिला काहीतरी म्हणजे हिला काय बोलून काय दवा होणार आहे. अंग एक मोठं नाही भावा बहिणीनं. मग शाळेला म्हणलं अंग माझं तुडव, आणि तुडवलं नाही म्हणले हाडकंच तुझे मोडा नाही या. त्याला म्हणलं हाडकं माझी काय इतके काय होतं लक्ष्मीची मोडायला. म्हणलं नुसतं या अंगात समतेच आहे म्हणलं, मासच आहे मास मास हाडकं आता येते भावा बहिणींनो. आज चिकन इतकं वरले का वडली का नाही लगेच उलट्या आल्या आल्या लगेच होतं या. सांगायचं भावा बहीण तुम्हाला लय अवघड झालंय माझं. त्याला भावा बहीण आता गोळ्या काय नाही त्या, थोडं जेवतो पडतो आणि एक बाराशे एकशे पुढं खोकला चालू करतो. खोकला येतो ना भावा बहिणींनो, लय म्हणजे लय खोकला येतो या. बाबा खोकला आला का नाही डोळ्यातनं पाक पाणी येतंय, पाणी खोकला आल्यावर. आणि असं कोटवर तरी मी धुवायचं, खोकायचं. खोकलं का नाही गपच म्हणजे होत नाही भाऊ लवकर भावा बहिणीनो. लवकर खोकला होतच नाही बंद भावा बहिणीनो. आणि काम नाही केलं घेतं काय नसतं खायला घरात. त्यामुळे भावा बहिणींनो लागतं जायला कामाला, काम करावं लागतंय. आता तेवढं नशिबानं तर तो तेवढं गॅस बरं आहे. संपला का नाही भावा बहिणींनो, समजा अवघडच झालं. तुम्ही म्हणता आव्या नखरं करतोय, खोटं करतोय, असं काय नाही भावा बहिणींनो. समजा आहे ते समजा रेलमध्ये आहे, म्हणजे समजा ते आहे ती समजा रेलमध्ये आहे. मी काय मुद्दाम करत नाही, काय नाही काय नाही. मला ते होत आहे ते तुम्हाला सांगतोय मी. मी आमच्या असत लय ते असतात भाऊ बहीण, तर त्यांना त्यांना एका म्हणजे त्यांना विश्वास नसतो, त्यातले तशी आहे ती. चला भावा बहिणींनो, मग थोडं जेवतो आणि झोपतो. चला.